करोडो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी बंधूंनो, संधी सोडू नका. जर तुमच्या घरामध्ये 5 ते 17 वर्ष वयोगटातील मुलं मुली असतील तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आधार कार्डकडून एक अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. या वयोगटातील मुला मुलींसाठी आधार कार्ड अपडेट करावयाची जी सुविधा आहे ती आता मोफत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि त्याची जी लास्ट तारीख आहे 30 सप्टेंबर 2026पर्यंत या ठिकाणी तुम्ही आधार केंद्रामध्ये जाऊन मोफत तुम्ही या सेवेचा लाभ उचलू शकता. याच्यामध्ये हाताचे ठसे, मोबाईल क्रमांक किंवा इतर काही काही अपडेट असतील तर त्या अपडेट तुम्हाला लिंक करण्यासाठी या ठिकाणी मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तशी या माध्यमातून Twitterच्या माध्यमातून ही माहितीसुद्धा दिलेली आहे. आपण वरच्या साईडला पाहू शकता इंग्लिशमध्ये, त्याचंच रूपांतर आपण या खालच्या साईडला मराठीत केलेलं आहे. तर तुमच्या मुलाचे आधार कार्ड अपडेट आहे का याची खात्री करा. 5 ते 15 वर्ष वय झाल्यावर बायोमेट्रिक अपडेट आवश्यक आहे. सध्या 5 ते 17 वर्ष वय असणाऱ्या मुला मुलींसाठी अपडेट करायची जी सेवा आता मोफत उपलब्ध आहे. तर 30 सप्टेंबर 2026पर्यंत या मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी आजच तुमच्या जवळच्या आधार केंद्राला भेट द्या आणि भविष्यासाठी त्यांचे ओळखपत्र तयार ठेवा, असं या ठिकाणी Twitterच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर